येवला शहरात पोलिसांच्या अपुऱ्या संख्याबळामुळे चोरट्यांचा चोर शहरात सुळसुळाट वाढलाय. रात्रीच्या दरम्यान मोटरसायकल चोरीच्या घटनांमध्ये वाढ होत चालली आहे. दोन दिवसात दोन मोटरसायकल चोरीच्या घटना सीसीटीव्हीत कैद झाल्यात. शहर पोलिसांसमोर चोरट्यांना कैद करण्याचं मोठं आव्हान आता उभं राहिलंय. शहरात विठ्ठलनगर, देसाई ड्रीम सिटी भागात चोरांचा सुळसुळाट गेल्या मागील एक महिन्यापासून सुरू आहे. या भागात अनेक ठिकाणी मोटरसायकल चोरी व घरफोडीच्या घटना सातत्यानं घडत आहेत. शनिवारी रात्री देसाई ड्रीम सिटी येथील रणजित परदेशी यांच्या घरी पहाटेच्या सुमारास मोटरसायकल चोरीची घटना घडली. घरासमोरील लावलेली बजाज प्लॅटिना क्रमांक एम एच पंधरा जी एम त्र्याऐंशी शून्य दोन ही गाडी तीन अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. सदरची घटना उलटून एक दिवसानंतर शहरातील हुडको वसाहतीतील सुलभानगर येथील माजी नगरसेवक मनोहर जावळे यांच्या घरी बुलेट गाडी चोरी करण्याचा प्रयत्न चोरटे करत होते. मात्र गाडी चालूच न झाल्याने चोरीचा प्रयत्न फसलाय. ही सर्व घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद होत असतानाच बघताच चोरट्यांनी सीसीटीव्ही कॅमेरा फिरवून दिला. शहरातील दुचाकी चोरट्यांचा मोठ्या प्रमाणात वाढ झाली असल्याने या चोरट्यांचा बंदोबस्त पोलीस कधी करणार असा मोठा प्रश्न आता उपस्थित झालाय. ग्रामीण पोलीस अधीक्षक याकडे गांभीर्यानं पाहणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे.